तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका Vishnu Mali. तर मी आज चाललेलो आहे साताऱ्याला. म्हणजे आमचं भटकंती हेच आमचं काम आहे. सातारा म्हणजे महाराष्ट्राची राजधानी आणि तसंच फौजींचं घर. तर आम्ही आज साताऱ्याला फिरायला चाललेलो आहे भटकंती करण्यासाठी. काही काम नाही आम्हाला, तर चाललेलं आहे. आणि आता आम्ही कुठपर्यंत आलो आहे हे आम्हालाच काही कळेना, कारण की सगळं पुण्यामध्ये पुण्यासारखं दिसायला लागलं सगळं लोकेशन इथं. <laughs> रस्ते तेवढे डेव्हलपमेंट झालेले तिथं. <laughs> आणि आम्ही साताऱ्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथला परिसर दाखवतो. मी फर्स्ट टाईम चाललेलो आहे आणि आमचे मित्र तसेच परम मित्र जे काही असतील ते आमचे सर ते पण पै फर्स्ट टाईम चाललेत. फक्त आमची ताई दुसऱ्यांदा चालले, तिला माहीत आहे इकडलं सगळं, त्याच्यामुळे तिला घेऊन चाललोय आम्ही मॅपसाठी. <laughs> तर आता आम्ही जातोय साताऱ्यामध्ये.
पोचणार का नाही त्याची गॅरंटी नाही म्हणून.
<laughs> तेच आम्हाला मॅपच समज तेच ना मॅपच आम्हाला काही समजू नाही.
पोहोचणार आहे.
ताई सांगते तसं आम्ही निघतोय. तर गेल्यानंतर तिथं तुम्हाला तिथला परिसर दाखवतो. आम्ही थांबलेलो आहे नाश्त्यासाठी, तर मध्येच रस्त्यात. तर नितीन भाऊ हारगुडे शाखा भरपूर पसरल्यात, अभिमान वाटतो तुझा. जोगेश्वरीमध्ये थांबले मिसळ खायला साताऱ्याला जाताना. तर इकडलं दाखवतो लोकेशन तुम्हाला. हवेला आहे जोगेश्वरी मिसळ. तर आता भेळ भेळ खाऊन निघालोय आम्ही इथून. टेस्ट एक नंबर होती, ताक पण भारी होतं.
जोगेश्वरी टेस्टरचे अस्सल गौरांग जोगेश्वरी.
जोगेश्वरी नाही मित्रच होते,
जर दरवाजा आदळला दोघाला बाहेर काढीन मी.
हां ते तर आहे. <laughs> असं सांगितलंय, ऑर्डर आलेले, जर दरवाजा आदळला तर दाखला बी गाडीच्या बाहेर काढण्यात येईल. तर तसं काय होणार नाही आम्ही.
त्याला कमांडर मध्ये बसल्यासारखेच आदले तुम्ही खटाखट खटाखट.
<laughs>
कमांडरच येतात.
नाही हो चालेल. हे बघा हा माणूस
कळतं का नाही तुम्हाला काय लक्झरी बिक्झरी काय होय?
लक्झरी बिक्झरी हाय.
पाठीमागे हे ताई आहे आमची. ताईची आवडते गाडी कोणती आहे? आवडते हा थार,
आ म्हणजे का थार आणि स्कॉर्पिओ
स्कॉर्पिओ. सर तुमचे?
I twenty.
I twenty.
I I I I
मी शेंगा मारत नसतो, मला जे आवडते ते मी घेत पण असतो.
हो, आईची गाडी आवडते सरांची, I twenty. आणि माझी गाव गाडी आवडते तुम्हाला मी आता गेल्यावरती दाखवतो आवडते आपली गाडी कोणती ती.
लाल परी, लाल परी.
एखादा बघ डंपर विंपर चालतंय का?
लाल परी आपली आवडते गाडी. गेले गेले तुम्हाला दाखवतो आपली आवडते गाडी.
आता येतानाच तुम्हाला नाही का लाल परी आवडते म्हणून.
हो नाही इथं दाखवायला पाहिजे ना बाबा आवडती गाडी कोणती ती. तर निघतोय आम्ही आता. आम्ही भुयारातनं चाललोय आता. हे मोठं भुयार आहे, कसला व्ह्यू येतो बघा खतरनाक मध्ये. आलेलं आहे फायनल आम्ही बाहेर. असं झालंय की आता आम्ही इथं साताऱ्यामध्ये पोहोचलोय आणि आम्हाला गाडी पार्किंग लावायला इकडं पाठवलंय. तर तुम्हाला दाखवतो गाडी पार्किंग कुठे केली ती आम्ही. ही गाडी पार्किंग केलेली आहे आणि आमच्या ह्याच्यावर करू ना, थांब ना, मोबाईलवर सर्च करू काय?
नको, जाऊ दे, बघू नंतर.
डिस्प्ले ऑफ झालेला आहे त्याच्यामुळे जरा. आता निघतोय घरात. हे बघा पार्किंगची जागा आहे. आता इथून निघतो आम्ही. आय आम्ही अं, <clears throat> साताऱ्यामध्ये आलेलो आहे आणि साताऱ्यामधनं मी गावातला थोडा व्हिडिओ काढत राहिला माझा अं, गाडीमध्ये असल्यामुळं. तर आता आम्ही भटकंती करत करत <laughs> इकडं धाब्यावरती आलेलो आहे. कुठला आहे कनसे पंजाबी धाबा म्हणून आहे. तर इकडं आलेलो आहे आम्ही धाब्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो इकडलं लोकेशन. कुठला हायवे ते मला पण माहीत नाही आहे, पण सातारकर तुम्ही सांगा हा कुठला हायवे ते. कनसे पंजाबी धाबा आहे इथं. हे पाहू शकता तुम्ही धाबा. आमचे मित्रमंडळी आतमध्ये गेलेले आहेत, तर मी पण निघतो आतमध्ये. हे तुळजाभवानी मंदिरापाशी अं, सातारामध्ये. तर इथं पारो या मालिकेचं सिरियलचं शूटिंग झालं होतं. तर तुम्हाला दाखवतो बॅक साईडने. हा इकडला परिसर आहे असा आणि इथं मंदिर आहे. हे इकडल्या साईडचा परिसर आहे असा.
वाजता हो ना.
मस्त वातावरण आहे, एक नंबर. एक नंबर वातावरण आहे इकडे. तर इकडं थोडं काम चालू आहे. आम्ही येतो इकडं आता माघारी. थांबतो मी जरा इथं, फोटोशूट वगैरे घेतो करून. आता फोटो वगैरे घेतो मी आता जरा जरा फोटोशूट करतो सरांचं बी आणि ताईचं बी फोटोशूट करतो इथं, कारण की लोकेशन जबरदस्त आहे इथलं. पण कसं झालंय, सुट्टी बिट्टी काही काढली नाही, तसंच आलेलं आहे. परत रिटर्न जायचं, त्याच्यामुळं पटापटा आवरून घेतोय. कसलं लोकेशन आहे ते बघा ना, झाडं बिडं कसलं आहे इकडं. हे बघा ना, ते आपल्याला एरिया आपल्याला आवडला हो इकडून मत म्हणजे एक नंबर खतरनाक लोकेशन आहे इथलं. घेऊ काय फोटो काढून? लावा गाडी मग, लावा गाडी, फोटो काढून घेऊ. नाही तोपर्यंत तुमचं तर घेतो काढून. पहिले फोटो काढून घेतो सरांचं. थांबतो जरा इथं. तर कसं झालं मित्रांनो, आम्ही साताऱ्यावरून रिटर्न आलोय माघारी, कारण की आमचं काम झालंय भटकंती करून थोडंफार. पण अं, जेवढं फिरायचं तेवढं फिराय आम्हाला काही भेटलं नाही. आणि नेक्स्ट टाइम आम्ही साताऱ्याला आवर्जून एक पंधरा वीस दिवस राहायला येणार आहे, कारण की आपल्याला सातारा आवडलं, एक नंबर लोकेशन आहे आणि तिथले गाव वगैरे एक नंबर आहेत. जसे आपल्याला इमेजिंग करतो त्यापेक्षाही भारी आहे सातारा. तर साताराचे मंडळी, आपण नेक्स्ट टाइम अजून येणार आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी आम्ही फायनली पुण्याकडे जातोय आणि मी माझा ब्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.